फायनली हॉस्पिटलला आलोय बघा. प्रियंकाला सोडतो मी दुर्गा.
आणि
पुणे. आता राडा असा आहे की हॉस्पिटलला मेहून आहे तिकडं डिलिव्हरी सिझरसाठी घेतली आणि इकडं तुम्हाला सांगतो आता बस्ता भरण्यासाठी ऑल फॅमिली आली. कुठलं काय करावं कळलं नाही आता. आता मी मी काय करतोय माहिती आहे का, आता प्रियंकाला घेऊन चाललोय, तिच्यापाशी सोडतोय हॉस्पिटलला, तिथं ती बघा आणि मी जातोय ताई बरोबर. तर इकडं पूजाचं पण उरकलंय. हा आणि डुगे मावला घेऊन तू जा काय हा जमतं ठीक आहे.
काय
तिकडं गाडी चालली, गाडीमध्ये कृष्णा बसला का तिकडे वर त्याचं आपा गेले का?
बस की गाडी कुठे
हा पप्पू ऐ
चला आपण दोघं.
ती तू मेन पाहिजे तिथं समजी माहिती फीती कसं घ्यायचं काय काय हा समजायचा नंबर माहित आहे.
तुझं लग्न पार पाडलंय की तू?
हा पार पाडलंय की महाराज पण आले तिकडं, केशव पण आला. दाजी चला की झाली की दुपार आता.
हा चला चला की झालं की उरकतंय की बायांचं अजून.
शंभर तुझं काय घ्यायचंय तुला?
कापड.
कापड. इकडे ताईची सासूबाई आल्या ते बघा, बघितलं का? ही पण आल्या त्या. आणि चालू आहे उरका उरके इकडे. ए उरकलं का काय ते सकाळ लवकर का उरक की लवकर आहे येईन इन फनीन हे कसं व्हायचं गाड्या काय.
आज म्हटलं माझी लेक आहे तर सुना आहे त्या माझं काय काम आहे तर मला चल चल करते.
चल की आता हाय हाऊस तर कपडे घ्यायची ग. ही सिटीची मैत्रीण आहे होय ग, तुला सोडून आता ती चालली नांदायला हा नाही.
चालली.
हे तुला बटर दिले का खायला ते चहावर?
नाही दिली.
<laughs> नाही ही चहा देत नव्हती म्हणलं कदाचित तिला घरची सवय असले बटर खायचे त्याबरोबर, तिला म्हणलं बटर दे. तर आता ही तुम्हाला सांगतो ए झालं तुझं
झालं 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 उरकती उरकती अजून.
का आणि काय का लय अवघड आहे का तुमचं, कसं व्हायचं काय की.
झालं झालं.
हा चल लवकर दाजी.
हा चला की सा कोण आहे ते उघड नाही.
इकडं कोण आहे?
सागर कुठे आहे?
सागर शिट्या ऐ
चला आता तुम्ही मी जाऊ.
हा?
बघा झालं काय म्हटलं, कशाला भांडणं करताय काय केलं? नको वरबले त्याने तुला कुठं वरबल दाखव.
हा
ए वाकडे काय करते त्याला नक वरबलली आल्या आल्या नक वरबलली त्याला.
होय.
हा
ए, चला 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 उशीर झाला लय.
बै चल चला कपडे हे घ्यायचे तिथं समजायचे ह्याच्या विचाराने हा पसंतीने. चला का शूटिंग करायचंय? <laughs> अवघड आहे.
चला चला उशीर झाला. आपण होय, लय लवकर आले तिथं, आपणच लय उशीर झाला. आम्हाला टेबल शिरला हळूहळू यायला लागलं.
चला राधूचं आमच्या शूट होतं तुम्हाला सांगतो, तिने ड्रेस वगैरे साडी घातली होती, पण आज संधी आल्यामुळे आज कॅन्सल केलं, उद्या.
चला मस्त साडी घातली त्या. हम्म, उद्या करू.
का नाही?
शूट करायचं म्हणलं ते जीवाच येतं, नकोच म्हणते. काय करावं पोरीला कळा नाही. हा कुठं पाच आणि दहा मिनिटाचं शूट असतं पण तेवढा सर. चल आहे लवकर चल. काय काय म्हणली तू सागरला?
झालं बघ. काय नाही.
हा काय म्हणली
काय झालं, काय म्हणली ग? हा मग
सांग लवकर.
काय नाही तर
आल्या आल्या काहीतरी त्याला म्हणली, ती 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 काहीतरी म्हणलं असं, हिने पण त्याला बोच करलं, त्याने पण हिला बोच करलं.
नाही
हा वाकडं दाखवलं वाटतं त्याने हिला, हिने पण तिला वाकडं दाखवलं. <laughs> कसं काय खेळ आहे हा तसं तसं.
असं असं केलं ना, असं असं केलं.
ए बाबा.
हो, ही माझी रूमची पुण्यातली.
अरे काय झालं असं बघा ना.
हा?
हो ही तर बायकोचं तर माया माझं रड गाणं आहेच बाबा, काय करावं अवघड आहे या.
हा.
ते काय येतंय असं ह्याला बघा.
बै काय
होय, मग काय इथं तर
असं काय म्हणजे काय म्हणताय?
काय म्हणते या?
काय नाही राहणार.
दुकानात नंदा मामी म्हणजे आमच्या मामी हे सख्या कोंडीच्या एक तास झालं येऊन बसल्या त्या, वाट बघून बघून ती कटाळल्या पाक म्हणायला लागले की बाबा काय
होय. ते काय मग कधी आणणार आहे? कधी आणायचं सांग.
असं दिसतंय मधली तारीख आली ना.
बाळ होईल का आहे ना?
होतंय पब्लिक लवकर केलं तो
काय होईल कोणता
नाही, तिकडनं निघल्यापासून अपलोड झाला हा.
होय.
होतंय, काय नाही अडचण. बरं चल चला, हिला आता मी हॉस्पिटलमध्ये सोडवतो, बघू चला.
तारीख आणि ते हाय होते जाय ना.
ग्रामीण रुग्णालय फक्त डिलिव्हरी सिजार बघितलं. फायनली हॉस्पिटलला आलोय बघा. प्रियंकाला सोडतो मी, दुर्गा मावला आणि ओमला घेऊन जातो सोबत.
करतो फोन आता मी निघालोय आता.
आम्ही आलोय आता, हा जातो
दुर्गाला पण घेऊन जावं घरी. तिला नको इथं.
हॉस्पिटलमधनं मी चाललोय तिकडे, बस्ता बांधाय संध्या गेल्या तिकडे. तर आता ह्या दोघांना घेऊन चाललो मी.
थांब दुर्गा, दुर्गा थांब.
प्रियंका इथं थांबते. प्रियंकाची म्हणजे पूजाची एक मैत्रीण आली, हिची एक मावस बहीण आहे, समजे थांबल्यात हॉस्पिटलला. तर बघू आता, रक्त वगैरे चेक केलं, नॉर्मल रिपोर्ट आल्यात, बी पी कमी झाला. आता सिझरला येतात, तीन नंबर आहेत पुढं, दोन नंबर आहेत, तिसरा नंबर हेच आहे. होय ना आता सिझर, तोपर्यंत मी तिकडे जाऊन येतो. परत रक्त कमी पडलं तर त्यासाठी पण नाव दिलं, तिथं रक्त आणावं लागेल.
तसं पण
हां चल इकडे जाऊ का, थांबते यापाशी
ते डब्यात एवढं पैसे.
सोडून इकडं आलोय बा. हे महा इथं गाडी पांडवची लावली, महालक्ष्मी टेक्स्टाईल. इथं आपण समजा बस्ता घेतोय. बघू आता कोण कोण आहे आतमध्ये. काय भूक लागली? चल ये इकडे ये. चला की, झालं का झालं का?
हा चाललंय किती काय
कुठे आहे?
काय पुढे इथं?
भुका लागल्यात मला, काय खाल्लं नाही.
भुका लागल्या तू? होय
वडापाव खाय.
नाही, दुकानात सांगायचं काही.
होय
मला ते कपडे घ्यायला
किती झाल्यात आता साड्या? हो का, ही साड्या होत्या एवढ्या, ही मी कॅन्सल केल्यात. दहा आणि ह्याच्या दुसऱ्या घ्यायला लावल्या. ह्यातल्या चाळीस साड्या ह्यातल्या घेतल्या ते. आणि इकडं ए काय होतंय काय लागा पोर नुसतं धिंगाणा धिंगाणा करत बसल्यात. होय सिट्या समजे बसल्या ते.
ह्या डिझाईनमुळे चाललंय भरपूर, ह्या डिझाईनमुळे भरपूर चाललंय. ह्यात तुम्ही घ्यायला गेलं दोन दोन अडीच अडीच तीन तीन हजार
बघितले का मामे? मा
मी पूजाच्या डिलिव्हरीला आली.
साड्या असतात त्या स्वतःमध्ये.
तुमच्या शिवाय कुठल्या डिलिव्हरी होतच नाही मामे. तिथं वाट बघत बसलेत तुमची.
होय, जाऊ की.
हा म्हणतात मामे पाहिजेत. सांगितले मी मामे आल्यात, चार वेळा विचारलं.
त्या बायाच्या अंगाची साडी घ्यायची मग.
त्या बाईच्या डोळ्यात बोट घालायचं कुठलं <laughs> डोळ्यात बोट घालायचं बाई काय म्हणतात मामे, बघितलं का? त्या बाईच्या डोळ्यात मला बोट घालायचंय.
बाराशे नव्याण्णव पर्यंत एकदम प्युअर बनारस सिल्क. कलर
आम्हाला लग्न शोभून दिसते ना अशा सगळ्या मेशन दिसन
मग काय, ह्या तर एक
हे
असं हे अशा साड्या असं.
नंबर दिसणार.
होय बाबा
मग पंधराशे नव्वद पर्यंत.
तुम्हालाच घ्यायच्यात ना, त्या अशातल्याच आहेत,
दिसते शोभन तुम्हाला.
हे बघा, बेंगलोर सिल्क मग पंधराशे नव्वद.
थोडे साधे आले.
हे बघा साडी बघा काय,
ही साडी बघा, थोडी वाढते पण एकच नंबर वाटतं, विशेष नाही.
अरे मग एक नंबर आहे.
आणि सूत तू पण बसणार आहे.
हे कितीला आहे?
ही पंधराशे नव्वद.
बावीसशे तीसची आहे, पंधराशे नव्वदला बसणार.
आणि कुणी
मग काय त्याच्यातून करतो ना काय कमी जास्त?
किती करणार तुम्ही? हा, तुमच्या हिशोबाने किती करणार?
बावीसशेची त्यांनी पंधराशे लावली या.
मग आता पंधराशेत अजून दोनशे तीनशे कमी करतात, पाचशे करतात. किती आहे? हजार रुपयाचं आहे. तुम्ही काय माहित
पण मामी आपल्याला जरा शोभून पण दिसत पाहिजे.
तुम्हाला जर वापरायचे असेल, तुम्हाला जर कोणाला द्यायची असेल तर ह्यातले घ्या. तुम्हाला
आता घरचे घरीच घ्यायचे.
तुम्ही पैसे हा मग त्या
म्हणजे आता भाव.
अरे शंभो, त्या बायांना काहीच कळा नाही त्यातलं.
कार्यक्रमात
तू जा रे पुढं, काहीच कळा ना, कोणालाच काय कळा नाही.
जर तुम्ही द्यायचं असेल तर हे घ्या.
माझ्यासारखा असं घेतला असं गेला असं बाहेर.
हा त्याला काय काहीच कळा त्यांना, सूत कळा नाही, कापड कळा नाही, डिझाईन कळा नाही, वर्क कळा नाही, प पदर काटे काय म्हणतात त्याला, सूत हे ते काहीच कळा नाही कोणाला.
तुम्हाला तुम्हीच वापरणार आहे काय, आणि या डोळे
तू जा पुढं.
जावं लागते.
का राधूला लाव मी कृष्णाला. हा तसंच वाटतंय मला तर, अवघडच आहे.
हे आता जे चाललंय ना ते जास्त चाललंय बघा. तीन पार्सल आणले होते, तीन तिन्ही तिन्ही.
तर साड्याचं चालू होतंय, बस्ता पूर्ण भरायचा. प्रियंकाचा जीव निमा इकडं निमा तिकडं आहे. कुठं हॉस्पिटलला निमा आणि निमा इकडं. तर आता तिला सिझरला घेत्याने दोन नंबर आहेत, ते झाल्यानंतर तोवर मी इकडं आलो. डुग्या चल इकडं, इकडं जेंट्स आहे. बस सोड ह्यांच्या नरण्याने थोडं थोडं स्प्राईट सोड, पिवडीच्या पण पिवडे स्प्राईट पी इकडे चल सोड. सांग काय म्हणती शिट्या, काय म्हणतो र?
ए पिवडीला द्या रे, दुर्गाला द्या.
त्या कृष्णाकडनं गेला ना आता.
आता इथं जातोय वेळ बघा.
ए कृष्णा इकडे इकडे गाला ते आणला.